उन्हाळा चालू झाला की जेवण हे आपोआपच कमी जातं. अशा वेळेस आपल्याला तरीही आपली जीभ चटपटीत खायचं असतं, असं काहीतरी मागत असते. उन्हाळा चालू झालेला आहे, मुलांच्या परीक्षा संपत आलेल्या आहे आणि सुट्टी लागली की मुलंसुद्धा घरी असतात. अशा वेळेस सगळ्यांना आवडेल असं काहीतरी चाटचा पदार्थ आपल्याला बनवायचा असतो. तर हा पदार्थ, ही रेसिपी अगदी उत्तम आणि परफेक्ट, कमी वेळेमध्ये होणारी आणि सगळ्यांच्या जिभेची चव भागवणारी, ती म्हणजे रगडापुरी. तर आज आपण चाटसह रगडापुरी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. जर तुम्हाला रगडापुरी बनवायची असेल असा विचार करत असाल तर आदल्या दिवशीच रात्रीचं तुम्हाला सफेद वाटाणे इथे भिजत घालायचे. किती लोकांसाठी तुम्हाला रगडा बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही वाटाणे इथे घेऊ शकता. छोटे मीडियम साईजचे 4 बटाटे किंवा तुम्हाला किती बटाटे यामध्ये घालायचे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करून साल काढून घ्यायची आणि बटाट्याचे असे छोटे छोट्या फोडी करून आपल्याला मटारमध्ये घालून घ्यायची. स्वच्छ 1-2 पाण्याने परत एकदा धुवून घ्यायचं आणि मटार आणि बटाटा बुडतील एवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं. बटाटा आणि मटार शिजवताना पाण्याचा वापर शक्यतो जास्त करायचा नाही तर कमी करायचा, म्हणजे सफेद वाटाणे चांगले शिजले जातात. कुकरमध्ये आपल्याला मटार आणि बटाटे घालून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला हळद, हिंग, चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा तेल घालून वाटाणे आणि बटाटा आपल्याला एकत्र शिजवून घ्यायचा. शिजवताना आपल्याला 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बारीक करायचा आणि घड्याळाचा काटा लावून 15 मिनिटं आपल्याला हे मऊसूद शिजवून घ्यायचे. बघू शकताय 15 मिनिटानंतरनं छान आपले बटाटे आणि मटार शिजला गेलेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला रगडा बनवून घ्यायचा आहे. ज्या भांड्यामध्ये तुम्हाला रगडा बनवून घ्यायचा आहे त्या भांड्यामध्ये आपल्याला हे इथे काढून घ्यायचं. काढून घेतल्याच्या नंतरनं मॅचरच्या साहाय्याने आपल्याला बटाटा आणि मटार जरासा फोडून रगडा आपल्याला घट्टसर इथे बनवून घ्यायचा. लक्षात ठेवा, वाटाणे जास्त फोडून घ्यायचे नाही तर अख्खेसुद्धा वाटाणे थोडेसे त्यामध्ये शिल्लक राहिले पाहिजे याची काळजी घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकताय बटाटा पूर्ण आपण मॅचरच्या साहाय्याने याचा गाळ करून घेतलेला आहे. आता थोडासा चाटचे पदार्थ घालून रगडा आणखी चवदार बनवून घेऊया. एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे, जिरी पूड आपल्याला अर्धा चमचा घालायचा आहे, काळं मीठ आपल्याला इथे अर्धा चमचा घालायचा आहे, धने पावडर इथे आपल्याला अर्धा चमचा घालायचा आहे, लाल तिखट आपल्याला थोडंसं घालायचं आहे आणि काळी मिरी पूड आपल्याला अगदी चिमूटभर घालून आपल्याला हे रगडा हलवून घ्यायचा आहे.
मटार आणि बटाटे शिजवताना आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे मी साधं मीठ यामध्ये घातलं नाही, तर काळं मीठ यामध्ये थोडंसं घालून रगडा व्यवस्थित हलवून घ्यायचा. अशा पद्धतीने थोडासा घट्टसर ठेवून हा रगडा आपला इथे बनवून तयार झालेला आहे. रगडा व्यवस्थित हलवून घेतला की झाकण ठेवून थोडा वेळ बाजूला ठेवू आणि चाट आपण इथे बनवून घेऊ. चाट म्हणजे काय तर चटणी, आंबट गोड चटणी आणि तिखट चटणी. पुदिना घेतलेला आहे इथे, पुदिन्याची फक्त आपल्याला पानं काढून घ्यायची आणि शक्यतो ताजा पुदिना घ्यायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे. आल्याचे तुकडे थोडेसे घालायचे, 2 लसूण पाकळ्या घालायच्या आहे. अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचा आहे आणि जितकी तुम्ही पुदिना घेतला आहे तेवढाच आपल्याला कोथिंबीर घालायची. चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी आपल्याला यामध्ये साखर घालून अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला एकदम फाईन अशी आपल्याला ही चटणी इथे वाटून घ्यायची. बघू शकताय पुदिना आणि कोथिंबीरचा आपला चाट इथे बनवून तयार झालेला आहे. दुसऱ्या एखाद्या वाटीमध्ये काढून आपण साईडला ठेवणार आहे. आता इथे जर तुम्हाला चटणी थोडीशी आणखी पातळ पाहिजे नसेल तर थोडंसं पाणी घालून चटणी परत एकदा चांगली हलवून घ्या आणि साईडला ठेवून घ्या. आता आपण आंबट गोड चटणी बनवून घेणार आहे. चिंचेचा कोळ मी इथे पहिलाच काढून घेतला होता आणि आपण आता चटणी बनवून घेणार आहे. कढई मी गॅसवरती तापायला ठेवलेली. सगळ्यात पहिलं पाणी मी थोडंसं गरम करायला ठेवलेलं आहे आणि नंतर आपण चिंचेचा जो कोळ आहे तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. थोडंसं यामध्ये आपण चाटचे पदार्थ घालून घेणार आहे. इथे मी घेतलेला आहे एक गुळाचा खडा, थोडीशी साखर, जिरीपूड, काळं मिरीपूड आपण इथे घातलेली आहे, काळं मीठ आपण यामध्ये घातलेले आहे, थोडंसं धना पावडर, हिंग आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि अगदी चिमूटभर आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. आता तुम्हाला ही चटणी तिखट किती पाहिजे त्यानुसार तुम्ही थोडंसं कमी जास्त लाल तिखट करू शकता. एक उकळी काढून घ्यायची आणि गॅस मिडियम करून आपल्याला ही चटणी शिजवून घ्यायची. थोडासा घट्टसरपणा आला की आपल्याला गॅस बंद करायचा आणि चटणी थंड झाली की यापेक्षा थोडीशी ती घट्ट होणारच आहे, पण गरम असताना या पद्धतीनेच आपल्याला ठेवायची. तर ही झाली आपली आंबट गोड चटणी बनवून तयार. चला पटकन आता सगळेच घरातले वाट बघत असाल तर अशी थाळी पटापट सगळ्यांना करून द्यायची किंवा प्रत्येकाला वाटीमध्ये रगडा चाट आपल्याला द्यायचा आणि जे ते हाताने घेऊन खाईन. पण जर तुम्हाला मुलं छोटी असेल आणि त्यांना बनवता येत नसेल पाणीपुरी तर तुम्ही पटकन अशी पाणीपुरी सर्व करू शकता. तर इथे पटकन पाणीपुरी मी इथे डिश बनवून घेतलेली. सगळ्यात पहिलं अशी फोडून घ्यायची पाणीपुरी, त्यामध्ये रगडा घालायचा, कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घालायचा, जितका बारीक चिरता येईल तेवढा. लाल चटणी, आंबट गोड चटणी घालून घ्यायची, हिरवी चटणी इथे घालून घ्यायची. मुलांसाठी बनवत असाल तर शक्यतो कमी वापरा. नंतर शेव आणि कोथिंबीर घालून मस्त खायला घ्यायची.